नमस्कार, मी दीपक रामचंद्र जानकर, अध्यक्ष, वधूवर सूचक समिती, कोकण समाजोन्नती मंडळ. या मंडळाच्या वतीने गेली अनेक वर्ष, चाळीस ते पन्नास वर्ष समाजामध्ये समाजसेवेचं काम चालू आहे. या मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वधूवर सूचक मेळावा दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पाटीदार हॉल, बोरिवली या ठिकाणी सकाळी दहा ते दुपारी एक वाजे या दरम्यान घेतलेला आहे. तरी मी समाजातील तरुण तरुणी, माझ्या बंधू भगिनींना विनंती करेन, आपण या वधूवर मेळाव्यात सहभागी होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे आणि आपल्या पसंतीचा वधूवर या ठिकाणी आपण निवडायचा आहे. या कार्यक्रमाअंतर्गत संयोजक म्हणून बोरिवली पतपेढी तसेच को कोकण समाज उन्नती मंडळ या सर्व पदाधिकारी तसेच माझ्या सर्व सहकाऱ्यांचे या आवाहन आहे, आपण सर्वांनी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. धन्यवाद.